नमस्कार, मी श्रुती, कूक विथ ग्रॅनीमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. कोरोनानंतर माणसं हेल्थ कॉन्शियस झाली आणि आहारातला तेलातुपाचा वापर कमी झाला. वडे, भजी, पकोडे तर सगळ्यांनाच आवडतात आणि ते खायलाही हवेतच. त्याशिवाय रसना तृप्त कशी होणार? चला तर मग पाहूया अगदी दोन चमचे तेलात होणारे मटर पकोडे. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. मटर पकोडे करण्यासाठी लागणारे साहित्य असे. मटर पकोडे करण्यासाठी आपण येथे अर्धा कप रवा घेतलेला आहे. त्यात पाव कप दही घालूयात आणि पाव कप पाणी. जेवढे दही घालू तेवढंच पाणी घालायचं. हे मिश्रण आपल्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे. फेटून घेताना बाऊल गोल गोल फिरवायचा, म्हणजे मिश्रण व्यवस्थित फेटलं जातं. सगळे लम्स निघून फाईन पेस्ट व्हायला हवी. फेटून झालेलं बॅटर आपण पंचवीस मिनटं रेस्ट करण्यासाठी बाजूला ठेवूयात. पंचवीस मिनटं बॅटर रेस्ट होईपर्यंत आपण इथे पकोड्याला लागणारी भरड पेस्ट तयार करून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यात घालूयात अर्धा कप स्वच्छ धुतलेली कोथिंबीर. कोथिंबीर आपण त्यातल्या पातळ काड्यांसह घेऊयात. अर्धा कप मटारचे दाणे घेऊयात. देठं काढलेल्या दोन हिरव्या मिरच्या, सोललेल्या लसणाच्या पाच पाकळ्या, एक चमचा आलं पेस्ट. तुम्ही इथं आल्याचे चार तुकडे टाकले तरी चालतील. मी फ्रीजमध्ये आलं पेस्ट करून ठेवत असते म्हणून इथं मी आलं पेस्ट घालत आहे. पाच ते सहा कढीपत्त्याची पानं, त्यामुळे पकोडे स्वादिष्ट होतात. ह्या सगळ्याची आता आपण भरड पेस्ट करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता आपली भरड पेस्ट तयार झालेली आहे. ह्यामध्ये तुम्हाला कुठेही पाण्याचा अंशसुद्धा दिसणार नाही आणि म्हणूनच ती छान भरड झालेली आहे. पंचवीस मिनटे झालेली आहेत. रवा दह्यामध्ये व्यवस्थित मुरलेला आहे. आता आपण त्यामध्ये सगळी भरड पेस्ट मिक्स करून घेऊयात. रवा दह्यामध्ये मुरल्यामुळे छान फुलून आलाय. किती छान हिरवगार बॅटर दिसतंय. बॅटरमध्ये एक चमचा सैंधव मीठ घालायचं. साधं मीठ घातलं तरी चालतं. पाव चमचा इनो घालूयात. इनोमुळे क्विक फर्मंटेशन होतं. एक मोठा चमचा तेल घालायचं. इनो आणि तेलामुळे बॅटरला हलकेपणा येतो. आता नंतर घातलेले सगळे जिन्नस आपण बॅटरमध्ये एकजीव करून घेऊयात.
मिक्सरच्या भांड्यात कडेला थोडी तरी शिल्लक राहतेच पेस्ट. घोटभर पाणी मिक्सरमध्ये घालून आपण ती स्वच्छ धुवून घेऊया, म्हणजे शिल्लक बॅटर वाया जात नाही. छान बोटांनी निपटून घेऊया आणि ते पाणी बॅटरमध्ये ॲड करूयात. बघा बरं आता बॅटरची कन्सिस्टन्सी किती व्यवस्थित झाली आहे. अशा प्रकारे आपलं हे बॅटर छान तयार झालेलं आहे. आणि आता आपल्याला त्याचे पकोडे तयार करायचे आहेत, ते सुद्धा ऑइल फ्री, तेल तापत न ठेवता. पाहिलं आपण काय युक्ती वापरतोय? आप्पे पात्राचा वापर करून आपण पकोडे तयार करणार आहोत. गॅसवर हीटिंगसाठी आप्पे पात्र ठेवलेले आहे आणि आता पकोडे बनवण्यासाठी आपल्याला जेमतेम एखादा चमचा तेल लागणार आहे. आपण पात्राला पकोडे चिकटू नयेत म्हणून तेल स्प्रेड करून घेऊयात. तुम्ही आप्पे करत असाल तर पुढची प्रोसेस सेम करायची आहे. तयार बॅटर आपण चमच्याने आप्पे पात्रात घालूयात. त्यावर झाकण ठेवून तीन ते चार मिनिटे आपण हे पकोडे वाफवून घेऊयात. गॅस आता आपण लो फ्लेमवर ठेवणार आहोत. त्यापैकी एक मिनिट झाल्यावर आपण झाकण काढून पकोड्यांवर तांबडं तिखट भुरभुरवत आहोत आणि पुन्हा झाकण ठेवत आहोत. तांबडं तिखट घालणं हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. तीन मिनटं झालेली आहेत. आपण सुरीला तेल लावून घेतलेलं आहे. आता पकोडे पलटवून घेऊयात, म्हणजे दुसऱ्या बाजूने सुद्धा वाफवले जातील. पकोडे पलटवून झाल्यावरती झाकण न ठेवता आपण एक मिनिट वाफ देणार आहोत. अशा प्रकारे आपले गोल गरगरीत, मऊ मुलायम, खुसखुशीत, अजिबात तेलकट नसलेले मटर पकोडे तयार. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.